इयत्ता सातवी शिष्यवृत्ती परीक्षा. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कार्यात्मक व्याकरण या घटकातील प्रयोग पाहणार आहोत. तर प्रयोगमध्ये प्रयोगाचे एकूण तीन प्रकार आहेत, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग, आणि त्यांचे परत उपप्रकार आहेत. तर यावरचे प्रश्न सोडवण्याआधी आपण प्रयोगाबद्दल माहिती घेऊयात. प्रयोग म्हणजे काय ते पाहूयात. वाक्यात कर्त्याला किंवा कर्माला प्राधान्य दिल्यामुळे क्रियापदाचे रूप त्याच्याप्रमाणे बदलत असते. कर्ता, कर्म व क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला प्रयोग असे म्हणतात. म्हणजे वाक्यामध्ये कर्ता आणि कर्म आणि क्रियापद या तिन्हीमध्ये जो संबंध आहे त्याला काय म्हणतात? प्रयोग म्हणतात. थोडक्यात काय तर क्रियापदाचा कर्त्याशी व कर्माशी लिंग, वचन, पुरुष या बाबतीत जो संबंध असतो त्याला प्रयोग असे म्हणतात. आता कर्ता म्हणजे काय? जो क्रिया घडवतो. कर्म ज्याच्यावर क्रिया घडते, आणि क्रियापद म्हणजे काय? वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द. वाक्यातील क्रियापद कर्त्याच्या व कर्माच्या लिंग, वचन, पुरुषाप्रमाणे बदलते की नाही हे पाहून प्रयोग कोणता हे ठरवले जाते. म्हणजे प्रयोगाचे जे तीन प्रकार आहेत, कर्तरी, कर्मणी आणि भावे, हे कर्त्याच्या लिंग कर्त्याच्या आणि कर्माच्या लिंग, वचन, पुरुषाप्रमाणे बदलतात का नाही हे पाहावे लागते. पहिला प्रकार पहा, कर्तरी प्रयोग आहे. जेव्हा क्रियापद कर्त्याच्या लिंग, वचन, पुरुषाप्रमाणे बदलते तेव्हा कर्तरी प्रयोग असतो. आता नावामध्येच पहा, कर्तरी प्रयोग, कर्तरी म्हणलेला आहे म्हणजे कर्त्याच्या लिंग, वचन, पुरुषाप्रमाणे कोण बदलतं? क्रियापद बदलतं. उदाहरण दिलेलं आहे पहा, तो आंबा खातो. ह्याच्यामध्ये तो हा कर्ता आहे, आंबा हा कर्म आहे, खातो हे क्रियापद आहे. तर वाक्याला आपण जर काय खा काय हा प्रश्न विचारला तर आपल्याला कर्म कर्म मिळतं, आणि वाक्याला कोण हा प्रश्न विचारला तर कर्ता मिळतो. पहा, या ठिकाणी आपण कर्त्याचं जर लिंग बदललं, तोच्या ठिकाणी जर ती घेतलं तर ती आंबा खाते, तर या ठिकाणी लिंग बदलल्यामुळं क्रियापदसुद्धा बदललेलं आहे. त्यानंतर पहा, या ठिकाणी वचन जर बदललं, हे एक वचन आहे, अनेक वचन जर आपण घेतलं तर त्या होणार, मग त्या आंबा खातात, इथं परत क्रियापद बदललं पहा. आता पुरुष बदललं, ह्याच्यामध्ये तोच्या ठिकाणी आपण जर तू घेतलं तर तू आंबा खातोस असं होणार, म्हणजे परत क्रियापद बदललं. म्हणजे यावरून तुमच्या लक्षात येईल की लिंग, वचन आणि पुरुषाप्रमाणे क्रियापदाचं रूप बदलतं. आता कर्तरी प्रयोगाचे वैशिष्ट्य काय आहेत पहा. कर्ता नेहमी प्रथमा विभक्तीमध्ये असतो आणि कर्म हे प्रथमा विभक्ती किंवा द्वितीयात असते. त्यानंतरनं कर्त्याला विभक्ती प्रत्यय जोडलेला नसतो, मात्र कर्माला कधी कधी जोडलेला असतो म्हणले. उदाहरणार्थ पहा, शिक्षक मुलांना शिकवतात, तर या ठिकाणी मुलांना हे जे कर्म आहे या ठिकाणी विभक्ती प्रत्यय ना जोडलेला आहे. हे कर्तरी प्रयोगाचे वैशिष्ट्य आहेत. आता कर्तरी प्रयोगाचे परत दोन प्रकार आहेत, सकर्मक कर्तरी प्रयोग आणि अकर्मक कर्तरी प्रयोग. सकर्मक कर्तरी प्रयोग म्हणजे काय? ज्या वाक्यामध्ये क्रियापद कर्मासह असते. बघा, सकर्मक, स म्हणजे असणे, म्हणजे वाक्यामध्ये क्रियापद हे कर्मासह असते. आणि अकर्मक कर्तरी प्रयोग म्हणजे वाक्यातील क्रियापद हे कर्मविरहित असते, म्हणजे त्या वाक्यामध्ये क्रियापद नसते. आता राम आंबा खातो या वाक्यामध्ये आंबा हे कर्म आहे पहा, म्हणजे वाक्यामध्ये क्रियापद जे आहे ते कर्मासहित आहे, म्हणून ह्याला सकर्मक कर्तरी प्रयोग म्हणतात. आणि इथं वाक्य पहा, ती रडते, तर यामध्ये आपण जर काय हा प्रश्न विचारला तर आपल्याला कर्म मिळत नाही इथं, म्हणजे वाक्यामध वाक्यामधलं हे क्रियापद जे आहे ते कर्माशिवाय आहे म्हणून हे अकर्मक कर्तरी प्रयोग आहे. यानंतर दुसरा प्रकार पहा, कर्मणी प्रयोग. जेव्हा क्रियापद कर्माच्या लिंग वचनाप्रमाणे बदलते तेव्हा त्याला कर्मणी प्रयोग म्हणतात. वाक्यामध्येच लक्षात ठेवा, जावा कर्मणी तर या ठिकाणी कर्म आहे, वाक्यातील क्रियापद कर्माच्या लिंग वचन पुरुषाप्रमाणे बदलते तेव्हा कर्मणी प्रयोग असतो. रामने आंबा खाल्ला, या ठिकाणी पहा रामने हा कर्ता आहे, आंबा हे कर्म आहे आणि खाल्ला हे क्रियापद आहे. आता आपण जर लिंग बदलला, रामच्या ठिकाणी जर आपण स्त्रीलिंग घेतलं तर काय होते सांगा, सीताने चिंच खाल्ली होणार आहे असं या ठिकाणी लिंग बदललं तर. आणि वचन जर बदललं तर आंबाचं आपल्याला म्हणजे कर्माचं आपल्याला वचन बदलावं लागणार आहे, म्हणजे काय येणार, रामने आंबे खाल्ले. आता क कर्मणी प्रयोगाची वैशिष्ट्ये पहा. कर्मणी प्रयोगात कर्म हे नेहमी प्रथमामध्ये असते, म्हणजे याला प्रत्यय जोडलेला नसतो. कर्ता प्रथमामध्ये कधीच नसतो, म्हणजे कर्त्याला प्रत्यय जोडलेला असतो. कर्मणी प्रयोगात कर्त्याला विभक्ती प्रत्यय जोडलेला असतो तर कर्माला विभक्ती प्रत्यय जोडलेला नसतो. आणि या प्रयोगामध्ये क्रियापद हे भूतकाळामध्ये असते. या ठिकाणी पहा आपण खाल्ला खाल्ले म्हणलं आहे की म्हणजे क्रियापद हे भूतकाळात असतं, तसं कर्तरी प्रयोगामध्ये क्रियापद वर्तमान काळात असते. आता या ठिकाणी भावे प्रयोग पहा तिसरा. जेव्हा क्रियापद कर्ता आणि कर्म दोघांच्या सुद्धा, आता कर्तरी प्रयोगामध्ये फक्त कर्ता होता, कर्मणीमध्ये फक्त कर्म होतं, परंतु भावे प्रयोगामध्ये कर्ता आणि कर्म यांच्या लिंग वचनाप्रमाणे बदलत नाही म्हणलेलं आहे क्रियापद, तेव्हा त्याला भावे भावे प्रयोग म्हणतात. आता उदाहरण पहा, मुलाने बैलास मारले, ह्याच्यामध्ये मुलाने कर्ता आहे, बैलास कर्म आहे, मारले क्रियापद आहे. आता कर्त्याचं जर आपण लिंग बदल केलं म्हणजे मुलानेच्या ठिकाणी आपण जर मुलीने केले तर मुलीने बैलास मारले येते, क्रियापद बदललं का पहा, नाही बदललं. आता कर्त्याचं वचन बदल के वचन जर आपण बदललं, मुलाने हे एक वचन आहे, मग मुलांनी हे अनेक वचन होणार, मुलांनी बैलास मारले, पहा या ठिकाणी क्रियापद बदललं नाही. आता कर्माचे लिंग बदल केलं, कर्माचं म्हणजे बैला बैल हा कर्म आहे या ठिकाणी. आता ह्याचं आपण लिंग बदलायचं असेल तर बैलाचं लिंग बदलल्यावर काय होते, गाय, तर मुलीने गायीस मारले, या ठिकाणी सुद्धा क्रियापद बदललेलं नाही. आता कर्माचे वचन बदल केलं बघा, म्हणजे गाय हे एक वचन आहे, ह्याला जर आपण अनेक वचन केलं तर गायींना होणार, मग मुलाने गायींना मारले, या चारही वाक्यामध्ये पहा क्रियापद बदललेलं नाही. आता भावे प्रयोगाची वैशिष्ट्ये काय आहेत पहा. भावे प्रयोगामध्ये क्रियापद जे असतं ते एकारांत असतं, म्हणजे मारले, लेचा उच्चार करताना एचा होतो म्हणजे ते एकारांत असतं. आणि कर्ता आणि कर्म या दोघांना पण विभक्ती प्रत्यय जोडलेला असतो. या ठिकाणी पहा मुलीने हे कर्ता हे कर्म, इथं ने हा प्रत्यय जोडला, इथं स हा प्रत्यय जोडलेला आहे.
उदाहरणात दिलेलं आहे पहा क्रियापदाचं उजाडले, सांजावले, मारले, म्हणजे शेवटचा जो शब्द आहे तो एकारांत आहे. शेवटचा प्रकार आहे पहा भावे प्रयोग. भावे प्रयोगाचे दोन प्रकार आहेत, सकर्मक भावे प्रयोग, अकर्मक भावे प्रयोग. सकर्मकमध्ये क्रियापद कर्मासह असते, अकर्मकमध्ये क्रियापद कर्माशिवाय असते. या ठिकाणी पहा राजूने कुत्र्याला मारले, तर या ठिकाणी कर्ता राजूने कुत्र्याला कर्म मारले हे क्रियापद आहे. आणि ज्यामध्ये क्रिया कर्म नसतं ते वाक्य पहा मुलांनी खरे बोलावे, या ठिकाणी फक्त मुलांनी हा कर्ता आहे, बोलावे हे क्रियापद आहे. तर भावे प्रयोगाची आणखीन उदाहरणे पहा, समीरने आंब्यास खाल्ले, त्याने बैलास बांधले, रमेशने चेंडूला पकडले. या ठिकाणी एकच आंबा आहे पहा, पण तिन्ही प्रयोगामध्ये त्याचा कसा बदल झाला हे सांगितलेलं आहे. समीर आंबा खातो क्रियापद वर्तमान काळात आहे. समीरने आंबा खाल्ला क्रियापद भूतकाळामध्ये आहे कर्मणी प्रयोगामध्ये. समीरने आंब्यास खाल्ले या ठिकाणी क्रियापद एकारांत आहे. आणि इथं पहा कर्ता आणि कर्माला विभक्ती प्रत्यय जोडलेला आहे, इथं फक्त कर्त्याला विभक्ती प्रत्यय जोडलेला आहे आणि इथं कर्ता आणि कर्म दोघाला सुद्धा विभक्ती प्रत्यय जोडलेला नाही.